केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज दिल्लीत आयोजित विशेष कार्यक्रमाअंतर्गत ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट मध्ये सहभाग घेतलेल्या राष्ट्राच्या वीर जवानांचा विशेष सन्मान केला आणि त्यांचा मानचिन्ह तसेच सन्मानपत्रे देऊन त्यांना गौरविण्यात आले. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या समारोहाचा उद्देश देशातील सुरक्षा रक्षक जवानांच्या अतुलनीय योगदानाची दखल घेणे आणि त्यांच्या शौर्याचे कौतुक करणे हा होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपस्थित जवानांना राष्ट्राच्या वतीने सलामी दिली आणि देशाच्या स्वातंत्र्य व सुरक्षेत त्यांचा अमूल्य सहभाग असल्याचे यावेळेस त्यांनी अधोरेखित देखील केले. समारोहात जवानांना विशेष मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले, ज्यामध्ये त्यांचा निस्वार्थ सेवेचे, बलिदानाचे आणि धाडसाचे गौरव देखील करण्यात आले. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी आपल्या भाषणात जवानांच्या कुटुंबाचेही कौतुक केले आणि देश मजबूत आणि समृद्ध होण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा असल्याचे मान्य केले. देशामध्ये कुठेही संकट किंवा अशांती निर्माण झाली असल्यास सी आर पी एफ आणि अन्य सुरक्षा दलांच्या तैनातीमुळे आपण निश्चिंत राहत असल्याचे यावेळेस त्यांनी अधोरेखित केले. अमित शहा यांनी समारंभात राष्ट्राच्या एकतेच्या भावना व्यक्त केल्या. जवानांचे शौर्य, समर्पण आणि बलिदान यामुळे देश मजबूत होत आहे असे यावेळेस बोलताना ते आपल्या भाषणात म्हणाले. जवानांच्या कुटुंबाचे योगदान सदैव देशाच्या इतिहासात स्मरणात राहील. वरती आपली काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.